गोकुळची गोबरसे समृद्धी कार्बन क्रेडिट बायोगॅस योजना. कार्बन क्रेडिट योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कोल्हापूर आणि NDDB मृदा तसेच सिस्टिमा बायो यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सहकार्यातून गोबरसे समृद्धी या कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये गोकुळनं कार्बन क्रेडिट योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली असल्यानं जिल्ह्यातील गोकुळच्या 5743 दूध उत्पादकांचे अत्यंत अल्प किमतीत बायोगॅस प्रज्वलित झाले आहेत. या बायोगॅस योजनेमुळे जिल्ह्यातील महिला दूध उत्पादकांना 20 कोटी 25 लाख रुपये इतक्या रकमेचं अनुदान मिळालेलं आहे. मागील वर्षी या योजनेला दूध उत्पादकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळं या योजनेच्या टप्पा 2 मध्ये सन 2024-25 सालाकरिता नवीन 4000 बायोगॅस मंजूर झाले असल्याचं चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितलं. कार्बन क्रेडिट योजनेमधील बायोगॅसच्या नवीन मॉडेलमध्ये वाढीव क्षमता तसेच सुरक्षिततेसाठी काही सुधारणा केल्या आहेत. यामध्ये दीर्घकाळ चालणारा आधुनिक चार्जिंग लायटर, शेण कालवण्यासाठी मिक्सिंग टूल म्हणजेच मिक्सर, गॅसच्या सुरक्षिततेसाठी जादा सेफ्टी वॉल्व्ह आणि पुनर्वापर करता येणारा फिल्टर या नवीन गोष्टींचा समावेश केला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कार्बन क्रेडिट अनुदानामध्ये घट झाल्यानं सिस्टिमा कंपनीच्या टप्पा 2 मधील नवीन बायोगॅसची अनुदान रक्कम कमी झाली आहे. 2 घनमीटर बायोगॅस युनिटची वरील सुधारणेसह एकूण रुपये 41,260 इतकी किंमत असून अनुदान वजा जाता रुपये 9,999 इतकी रक्कम दूध उत्पादकांना द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर बायोगॅसचे अंतर 150 फुटापेक्षा जास्त असल्यास 1500 रुपये बूस्टर पंपासाठी वेगळे द्यावे लागणार आहेत. कार्बन क्रेडिट बायोगॅस योजनेमुळे हजारो दूध उत्पादक महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले असून दूध उत्पादक कुटुंबाच्या घरगुती वापरासाठी होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या खर्चामध्ये वार्षिक जवळजवळ 15 ते 18 हजार रुपयांची बचत होत आहे. त्याचबरोबर पारंपरिक चुलीचा वापर कमी होण्यास मदत होत आहे. बायोगॅसमधून बाहेर पडणारी बायोस्लरी शेतीला सेंद्रिय खत म्हणून वापरली जात असल्यामुळं उत्तम शेणखतासह सेंद्रिय शेती उत्पादन वाढण्यास मदत होत आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी अनुदानित बायोगॅस योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन गोकुळ संघामार्फत करण्यात आलंय.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.